Hello friends, welcome back to my vlog. तर चलो, गटारी कशा प्रकारे सेलिब्रेशन केलं ह्याचंही तुम्हाला मी इकडे दाखवते. तर गेलेले आहे पहिल्यांदा चायनीज आणायला, तर सगळीकडे वेटिंगच होतं भयानक. तर तिथेही 10 मिनटं बसले. तर मुलींना खायचं होतं चायनीज, म्हणून पहिल्यांदा इकडे चायनीज आणायला गेलेले आहे. तर इथे 10-15 मिनटं तर बसले असणार. त्यानंतर गेले इकडे एका हॉटेलमध्ये, तिथेच होतं हॉटेल, तिकडे गेलेले आहे बिर्याणी आणायला. तर अक्षरशः मी इथं 8 वाजता गेले, बाहेर पडले होते घरातून, तर बरोबर घरी यायला 9 वाजले. इतकी गर्दी, वेटिंग. आता चायनीज घेऊन इथं बसलेले आहे मी आणि लोक अक्षरशः अशी पूर्ण फॅमिलीच्या फॅमिली येत होत्या. खूप काही वेटिंग करून जात होती, थांबत होती. तर गटारी स्पेशल इकडं आम्ही आणलेलं आहे आज चायनीज. हे मंचाव सूप, चिकन मंचाव सूप, आणखीन हे आहे फिझिंगा नूडल्स. तर असं आहे. आणि बिर्याणी कुठे आहे ग? बिर्याणी इकडं आहे. बिर्याणी पण आणली आहे, पण स्वराला आणि आदूला खायचं होतं चायनीज, त्यामुळे चायनीज पण आणले आहे.
आणि हा आहे रस्सा.
इकडे बघा गटारी पार्टी. तर दाखव.
बघा नूडल्स आणि
स्वराला आणि आदिराला खायचं होतं नूडल्स आणि सूप हवं होतं चायनीज, आणि मला खायची होती बिर्याणी. तर मी जस्ट गेले होते तिकडं आता सगळं हे आणायला. 8 वाजता गेले होते आणि आत्ता मला घरात यायला 9 वाजले. बरोबर 1 तास मी बाहेर होते. इतकी गर्दी, इतकी गर्दी, इतकं वेटिंग होतं, बापरे, भयानक वेटिंग होतं. तर चला इकडे आता आम्ही करतो आमचं गटारी स्पेशल. आज लास्ट चिकन खाऊन घेतो. आता 2 महिने काय, 1.5-2 महिने तरी काय नाव नसणार आहे. तर मिस्टर गेले आहेत ऑफिसमध्ये, त्यांच्या ऑफिस मधल्या सगळ्या लोकांची पार्टी आहे तिकडे मध्ये, तर ते तिकडे गेले आहेत. मी जाऊन मुलींसाठी आणि माझ्यासाठी घेऊन आले छान असं चायनीज आणि बिर्याणी. सो हॅपी गटारी. मागायचं नाही महिनाभर. हे घे. हे धर, धर ना, खाऊन बघ चिकन. हा, आता सारखी चिकन चिकन करते. आता ते ह्याला स्ट्रिक्ट जरा करायचं दोघींना पण. ह्या अजिबात चिकन नाही खाऊ द्यायचं. तर चला, गरम गरम आहे तर करतो एन्जॉय. मला तर खूपच बसून बसून इथं वैताग आला. एवढं वेटिंग होतं सगळ्या हॉटेलना, गर्दी वगैरे, बाप रे बाप. एक तासभर बरोबर मला लागला यायला घरी. सूप गरम गरम.
अगं माझं TV.
Chicken soup.
खूप टेस्टी आहे. ही बिर्याणी पार्टी सुरू आहे.
नेक्स्ट मॉर्निंग, आज आहे गुरुवार. तर सकाळी छान आता प्युअर व्हेज इकडे जेवणाचा बेत. आजपासून एक महिनाभर आता सगळं मस्त सात्विक प्युअर व्हेज असं जेवण असणार आहे. एक महिना ते दीड महिना श्रावण चालू होणार. तर चला, टिफिन झालेला आहे, स्वरा गेलेले आहे. गरमागरम असं कोमट पाणी केलेलं आहे. इकडे चहा होत आहे. तर
तर स्वरा गेलेली आहे स्कूलला. आता वाजलेत बरोबर 8:45 झालेले आहेत. असं गरमागरम पाणी छान हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये मी कोमट करून पिते, पण पावसाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये थोडंफार असं गरम गळ्याला छान वाटतं. पहिल्या पहिल्यांदा पिताना काय एवढं आपल्याला आवडत नाही, पण नंतर सवय झाली की ॲटोमॅटिक आपल्याला. आणि असे स्कार्फ वगैरे मी डोक्याला रात्रभर लावून झोपते. मला पहिल्यापासून सवय आहे, स्कार्फ नसेल तर झोपच लागत नाही. कारण मला झोपल्यानंतर हे पूर्ण असं थंडच पडतं, कशा थंड, एकदम थंड थंडच वाटतं डोकं. त्यामुळं पहिल्यापासून सवय आहे, अगदी लहान असल्यापासून डोक्याला स्कार्फ लावून. असे माझ्याकडे 2-3 प्रकारचे आहेत, आणलेले आहेत मी. हा तयार स्कार्फ आहे, का बांधावा लागत नाही. सो असं डोक्याला पूर्ण पॅक करून रात्रीचं झोपते मी. सवयच आहे आता ती. स्कार्फ नसेल तर झोपच लागत नाही, असं आहे. तर चला, असं गरम गरम पाणी सकाळी पिलेलं शरीरासाठी खूप चांगलं आपल्या एकदम. तर चला, आज खूप आवरायचं आहे. आज आहे गुरुवार, देवपूजा करायची आहे, घरातलं क्लिनिंग करायचं आहे. तर इकडं चहा गरमागरम आता बनत आहे. चहा झाल्यानंतर आहे गुरुवार, श्रावण चालू झाला आजपासून. आजपासून आता एक महिना दीड महिना छान असं मस्त फक्त आता भक्तिमय वातावरण सगळीकडे छान. श्रावण सोमवार चालू होणार. सो आज छान बाहेर पण वातावरण छानच आहे. थोडा मॉर्निंगचा शूट घेऊया म्हटलं. आणखीन आता सगळं आवरायचं पटपट.
तर इकडे आंघोळ वगैरे आवरल्यानंतर आज आदूला होती सुट्टी, <clears throat> त्यामुळे ती घरीच आहे. तिचा फ्रेंड आलेला आहे खेळायला. तर इकडे कॅमेराला ती हाय फ्रेंड हाय फ्रेंड करत होती. तर चला पहिला इकडे मी खराटा घेतलेला आहे आणि हे लॉन क्लीन करत आहे. एक 8 दिवसातून असं मी हे लॉन खराट्याने क्लीन करून घेते, कारण त्याच्यामध्ये खूप बारीक बारीक असे कसले खाऊचे कण वगैरे, कागदं, त्यानंतर केस वगैरे खूप जाऊन बसतात. त्यामुळे खराट्याने छान क्लीन होतं ते. तर चला इकडे आता हे ट्रॉलीमधलं आपल्या ह्या छोट्या छोट्या मसाल्याच्या भरण्या वगैरे असतात, आपल्याला दरवेळेला आपण कसं गडबडीनं त्या हाताने वगैरे घेतो, तर ह्या आता मी व्यवस्थित कपड्याने स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. आणि ह्याचा खाली जो कागद आहे ना तो आधी ठेवत नव्हते मी, त्यामुळे खाली ट्रॉलीलाही डाग पडत होते. तर आता ह्याच्या खाली मी असा एक स्वराच्या वहीचे म्हणजे बुकचेच पेपर घातलेले आहेत.
घरातलं आवरायचं म्हटल्यानंतर पूर्ण अख्खा एक दिवस कमी पडतो, सगळी डीपमध्ये स्वच्छता करायची असेल तर. तर आता हे मसाल्याच्या डब्यामध्ये काढून घेते बडीशेप. कच्ची बडीशेप मला खायला खूप आवडते.
मला दे.
तिला आहे आज सुट्टी, त्यामुळं हे धर, हे पट कच्ची बडीशेप स्पाइस रॅकमध्ये मी ठेवलेलीच आहे. मला थोडं थोडं असं वेळानं जेवल्यानंतर वगैरे खायला आवडते. अशी ही डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायची, ते वरतीच ठेवायची म्हणजे जेवल्यानंतर पटकन खाता येते. छान आहे, मध्ये मध्ये थोडं तोंडाला आपल्या. इकडे थोडीशी ट्रॉली क्लीन करून त्याच्यामध्ये सगळे व्यवस्थित ठेवलेलं आहे पुसून. थोडं थोडं दिवसांनी त्याच्या का तेलकट नाही, असे वेगळेच कसे चिकट डाग पडायला चालू होतात. त्यामुळं ह्याच्या खाली पेपर टाकलेला आहे. पेपर टाकला नव्हता आधी मी, आता म्हणलं टाकू पेपर, कारण या भरण्याच्या खाली असं असं काहीतरी व्हायला चालू होतं. चला, साफसफाई फक्त झालेली आहे आता. इकडे आदू खेळत आहे.
हाय फ्रेंड्स, तर मी घेतलेला आहे.
नो, ते कामाचं आहे, घ्यायचं नाही, खराब करायचं नाही.
मला पाहिजे ना.
तर इकडे आता हे आम्ही बड्डेला बलून लावले होते, हे बलून्स असे लावले. तर त्याच्या खाली आता टेप आता उरलेलाच आहे तसा.
आणि बघा,
त्यानंतर म्हणलं मी हे बनवले होते.
ह्या अशा फ्रेम्स स्वराचे प्रिंट काढून आणून खूप दिवसापूर्वी बनवले होते.
ही मी आहे, मी आहे, ही मी.
स्वराचा हा जन्मलेला फोटो आहे.
आणि हे दीदी आणि होय.
स्वराचा जन्मलेला आहे. हे सगळे फोटो स्वराचे आहेत. हिचे पण तसे बनवलेले आहेत. पुट्टा असतो ना आपला हा असा, त्याला असा काळा चिकट टेप लावून अशा ह्या बनवलेल्या आहेत फ्रेम. बरेच दिवसापासून बनवून ठेवलेल्या आहेत त्या, पण कुठे लावायच्या कशा लावायच्या लक्षात येत नव्हतं म्हणून अशाच ठेवलेल्या बॅगमध्ये घालून, कॅरी बॅगमध्ये.
तर मी आहे भुंग्यांका.
हे बघा, ही आता स्वरा आहे का आदिरा आहे तुम्हीच ओळखा.
मी आहे मी.
बहिणी बहिणी सेम टू सेम दिसतात, काही फरक दिसत नाही.
ही मी आहे मम्मी.
हे सगळे दिदीचे फोटो आहेत. तर चला आता छान तिथं वाटा लागलेला आहे. ह्या वॉलवरती स्वराचे लावायचे आणि इकडच्या वॉलवरती आदिराचे लावायचे. नंतर ह्या लाईनला इकडे स्वराचे लावायचे सगळे आणि ह्या लाईनला आधीचे लावून घेते.
अरे बघा ही मी.
आणि इकडे पण असे बलून भरपूर शिल्लक आहेत. तर हे हळूहळू फुटले तर हे काढून पण इथं पण लावून घेते छान असं. असं सकाळी साफसफाई करताना लक्षात आलं माझ्या, म्हटलं ते आपल्याकडे फोटो बनवून ठेवलेले आहेत ते लावूया, छानच वाटायला लागले ते, म्हणजे सगळ्यांना बघता पण येईल आल्यानंतर लहानपणी वगैरे कशा ते आपण रोज बघतील त्यांचे फोटो. तर बारीक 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 पाऊस चालू आहे. आजूला सुट्टी आहे कारण तिच्या स्कूलमध्ये आज आधार कार्डचा कॅम्प आहे. आधार कार्ड अपडेट वगैरे करायचे असतील, नवीन बनवायचे असतील, त्याचा कॅम्प आहे. त्यामुळे आजूला हे सुट्टी आज. सो चला, मी चांगलं घर क्लिनिंग करायला घेतलेलं आहे, सगळं स्वच्छ केलेलं आहे, फक्त आता फरशी पुसायची आहे. आणि ह्या मॅडम घरी असल्यामुळे काय मध्ये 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 ह्यांचं चालूच आहे. त्यामुळे काय काम असं स्लो स्लो चालू आहे. तर फरशी पुसून घेते व्यवस्थित. आता सगळं स्वच्छ केलेलं आहे, सगळं पसारा वगैरे झालेला आहे. चला तर आदूला सुट्टी असल्यामुळे तिचा दंगा चालूच आहे, पण तिला आता TV लावून दिलेला आहे, त्यामुळे ती शांत बसली आहे. तर आता इकडे फरशा पुसून घेते. सगळं घर आधी स्वच्छ सगळं करून घेतलं पूर्ण, आणखीन फरशा पुसून घेते. माझं किचनमधलं ट्रॉल्यांचं खालच्या ट्रॉल्या ज्या आहेत ना त्या पूर्ण बाहेर येतात, त्यामुळे एक छान व्यवस्थित अशा आतून मस्त क्लीन करून घेऊ शकते मी. त्यामुळे काय झुरळ वगैरे जास्त होत नाही, झुरळांचं प्रमाण अजिबात होत नाहीत, कारण पूर्ण ट्रॉलीच बाहेर येतात. तर चला, पावसाळ्यामध्ये फरशी पुसायचं म्हटल्यानंतर ती लवकर सुकतच नाही, आणि जरी पुसली तरी ती कशी अशी चिकट चिकटच असल्यासारखी वाटते. उन्हाळ्यामध्ये कसं फरशा पुसल्यानंतर व्यवस्थित ड्राय होतात, पण पावसाळ्यामध्ये किती जरी फास्ट फॅन लावला तरी ती फरशी काय व्यवस्थित मला वाटतच नाही. तर मी बऱ्याच वेळा असं 2-4 वेळा असं पुसून घेते.
दीप अमावस्या म्हणलं तर मी पण दिवा स्वच्छ करून घेत आहे. देवाचा छान असा दिवा स्वच्छ करून
केस धुतलेले आहेत, त्यामुळं <clears throat> डोकं झालेलं आहे गच्च, जड झालेलं आहे सगळं. सकाळी छान केस धुतले. आज गुरुवार, तर आता दीप अमावस्या भरल्यानंतर दिवा असा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन त्याला पुसून देवाजवळ लावून घ्यायचा. व्यवस्थित असा हा कापडाने आता पुसून घ्यायचा. आज दिव्याची पूजा करतात. दीप अमावस्या असते आज आहे. व्यवस्थित अशी आता दिवा छान असा स्वच्छ घासून पुसून घेतला. त्यानंतर आता आज गुरुवार, तर इकडे आता देवपूजा करून घेते, व्यवस्थित सगळे देवांची पूजा करून घेते. तर आज अधुरा सुट्टी असल्यामुळे छान व्यवस्थित सगळं करता आलं. तर इकडे आता छान दिवा इकडे पूजलेला आहे. तर दिव्याला एक फुल वाहून हळदी कुंकू वाहते. दिवा एकदम छान दिसत आहे. तर आज भरपूर दिवे लावायचे असतात, कणकेचे वगैरे पण लावतात. पण मी आता इकडे माझा हा दिवा छान असा स्वच्छ करून त्याची पूजा करत आहे. तर आता उद्यापासून होतोय श्रावण चालू. तर छान आता मस्त प्रसन्नच वाटत आहे. बाहेर पण बारीक बारीक पाऊस चालू आहे आणि चाललेली आहे म्हणजे छान अशी आज गुरुवारची देवपूजा व्यवस्थित. फुलं वगैरे आहेत. झाडांना आता सदाफुलीचीच फुलं आहेत आणि मी झाडाची जास्त फुलं तोडत नाही, झाडावरतीच छान वाटतात मला. मी दोनच फक्त इकडे फुलं आणून घातलेले आहेत देवाला. एक दिव्याला घातलेला आहे आणि एक महालक्ष्मी आणि गणपतीला घातलेला आहे. तर छान वाटलं आज मस्त सकाळपासून उठल्यापासून चालूच आहे. तर आता मस्त दुपारी जेवण करून घेतो. आदू आता खेळायला गेली होती थोडा वेळ तिच्या फ्रेंडकडे. खेळून आल्यानंतर दोघी पण आता जेवण करून घेतो. तारक मेहता बघत आहे. खेळून आल्यानंतर लगेच मम्मा कपडे बदल वगैरे चालूच असतं. घरी असले की यांचं असंच चालू. तर thank you for watching. Bye bye.